कोणत्याही नंबरला 10, 100 And 1000नी डिवाईड केल्यानंतर त्याचा कोशंट काय येतो आणि रिमाइंडर काय येतो हे आपल्याला विदिन 1 सेकंदामध्ये सांगता येतं. तर ते कसं सांगायचं तेच आज आपल्याला बघायचं आहे. मी येथे एकच नंबर घेतलेला आहे. ओके, 4 डिजिट एक नंबर घेतलेला आहे, त्याला मी 10, 100 And 1000नी डिवाईड करणार आहे. ओके, आधी मी तुम्हाला त्याचे ॲन्सर्स सांगते आणि नंतर आपण हा क्वेश्चन करून बघूया की ते ॲन्सर करेक्ट आहे का नाही. तर चला तर मग आता इथे 7982ला 10नी डिवाईड करायचे. तर आता इथं मी तुम्हाला आधीच सांगून देते, कोशंट हा येतो 798 कोशंट येतो आणि रिमाइंडर काय येतो याचा 2 येतो. ओके, तर हे कसं काय सांगितलं मी, तर आता कोणत्याही नंबरला जर 10नी डिवाईड केलं तर लास्टचा जो त्या नंबरचा डिजिट असतो तो येत असतो रिमाइंडर आणि उरलेले सगळे डिजिट जे असतात ते येत असतात कोशंट. ठीक आहे, आता तसंच आता इथे जर 7982ला मी 100नी डिवाईड केलं तर त्या नंबरचे लास्टचे 2 डिजिट जे असतात ते येत असतात त्याचा रिमाइंडर. ओके, आता इथं रिमाइंडर किती आहे, रिमाइंडर is equal to 82 2 येईल. ठीक आहे, आपण इकडे लिहून घेऊया, रिमाइंडर is equal to 82 येईल आणि कोशंट is equal to उरलेले डिजिट 79 येईल. आता कोणत्याही नंबरला 1000नी डिवाइड केल्यानंतर त्याचे लास्ट 3 डिजिट येतात त्याच्या remainder. Okay, R is equal to 982 आणि उरलेले सगळे डिजिट येतात त्याचा quotient Q is equal to 7 येतो. आता हे जे तुम्हाला मी कोशंट आणि रिमाइंडर सांगितलेले आहेत तर ते ॲन्सर्स खरेच येतात का, तर तेच आपण आता चेक करून बघूया, हे एक्झाम्पल सॉल्व करूया. ओके, आता ह्या मधल्या नंबरला ज्या नंबरला डिवाईड करायचं तो असतो डिव्हिडंड, हा असतो डिवायझर आणि कोशंट म्हणजे ह्या वरचा येतो आणि रिमाइंडर म्हणजे खालचा येतो. ठीक आहे, तर आता आपण कोशंट आणि यांचे रिमाइंडर बघूया करेक्ट येतात का. तर आता 10नी या नंबरला डिवाईड करायचं आहे, तर division करत असताना आपण नेहमी इकडून इकडे करतो आणि एक एक नंबरचं division करत जातो. तो फर्स्ट नंबर आहे 7, तर 7 हा नंबर 10पेक्षा स्मॉल आहे, त्याच्यामुळे मी पुढचे 2 नंबर्स घेते, 79 नंबर घेते. तर 79. ओके, आता 10च्या टेबलमध्ये 79 किंवा 79पेक्षा स्मॉल नंबर आहे का, तर 10 7 जा 78. ठीक आहे, 9 आलं, अगेन 8 घेतलं खाली सेकंड नंबर, 10 9 जा 90 येईल. ओके, 10 9 जा 90, 8 रिमाइंडर आला, अगेन मी थर्ड नंबर खाली घेतला 2. ओके, तर आता 10च्या टेबलमध्ये 82पेक्षा स्मॉल नंबर 10 8 जा 80, ठीक आहे. तर माझा आता कोशंट किती आलेला आहे बघा. हे बघा, Q is equal to 798 आणि रिमाइंडर is equal to 2 आलेला आहे. म्हणजेच ज्यावेळेस आपण कोणत्या पण नंबरला 10नी डिवाईड करतो त्यावेळेस त्याचा लास्टचा डिजिट म्हणजेच कोणता युनिट किंवा वन्स प्लेसचा लास्टचा डिजिट असतो नंबरचा. ओके, तो येतो रिमाइंडर आणि उरलेले सगळे इकडचे जे डिजिट असतात ते येतात त्याचा कोशंट. ठीक आहे. आता ज्यावेळेस नंबरला मी 100ने डिवाईड करते त्यावेळेस आता फर्स्ट 7 नंबर हा 100पेक्षा स्मॉल आहे म्हणून मी 79 नंबर घेते, पण 79 हा नंबर पण 100पेक्षा स्मॉल आहे, त्याच्यामुळे मी 3 नंबर्स घेते. ओके, तर आता 798, तर 100च्या टेबलमध्ये 798पेक्षा स्मॉल नंबर, तर 100 मल्टिप्लाय बाय 7 700 येतं. ओके, तर आणि 108 जर बघितलं तर तो 800 येईल, म्हणून मी 107 जाच घेते. ओके, 107 जा 800, या दोघांचं मल्टिप्लिकेशन याच्यामधून सबट्रॅक्ट करायचं, 98 येईल रिमाइंडर. अगेन फोर्थ नंबर खाली घेतला तर 982 आलं. तर 100च्या टेबलमध्ये 982पेक्षा स्मॉल नंबर 109 जा 900 येईल. ओके, 9 कोशंट येईल, 100 मल्टिप्लाय बाय 9 900 येईल. ओके, तर रिमाइंडर आला 82 आला. ओके, तर कोशंट किती आला, Q is equal to 79 आला आणि रिमाइंडर is equal to 82 आला. बघा, तर 100नी ज्यावेळेस आपण कोणत्या पण नंबरला डिवाईड करतो त्यावेळेस त्याचे जे लास्ट 2 डिजिट असतात, लास्ट 2 डिजिट असतात ते असतात रिमाइंडर आणि उरलेल्या सगळ्या इकडच्या रिमाइंडर सोडून ज्या काही डिजिट उरलेल्या असतील त्या असतात त्याचा कोशंट. ओके, तर आता हे बघा, ह्या ज्या लास्टच्या 2 डिजिट असतात तर ही एक असते ती वन्स किंवा युनिट प्लेसची आणि एक असते टेन्स प्लेसची. ओके, आणि उरलेल्या सगळ्या डिजिट जे असतात ते असतं कोशंट. ओके, तर आता 7982ला 1000ने आपल्याला डिवाईड करायचं. तर फर्स्ट नंबर घेतला 7, तो स्मॉल आहे 1000पेक्षा म्हणून मी सेकंड नंबर घेतला. 79 अगेन स्मॉल आहे 1000पेक्षा म्हणून 3 नंबर्स घेतले. तर 798 पण स्मॉल आहे 1000पेक्षा म्हणून मी डायरेक्टली 4 नंबर घेतले division करण्यासाठी. ओके, तर आता 1000च्या टेबलमध्ये 1007 जाईल 7000. ओके, आणि 1008 जाईल 8000. ओके, तर आता मला 7982पेक्षा स्मॉल नंबर पाहिजे, तर 1007 जा मी घेते 7000. ओके, तर आता रिमाइंडर आला 982 अँड कोशंट आला 7. तर आता आपलं काढलेलं हे आन्सर करेक्ट आहे. म्हणजेच कोणत्याही नंबरला जर 1000नी मी डिवाईड केलं तर त्याचे लास्टचे 3 डिजिट येतात त्याचा रिमाइंडर आणि उरलेले सगळे जे जे डिजिट असतात ते येतात त्याचा कोशंट. ओके, तर आता इथं लास्टचे 3 डिजिट म्हणजेच कोणकोणते असतात? हे युनिट किंवा वन्स प्लेसचा एक डिजिट असतो, एक असतो टेन्स प्लेसचा आणि एक असतो 100 प्लेसचा. हे सगळे येतात त्याचा रिमाइंडर. ओके, आणि इकडचे जेवढे असेल डिजिट ते असतात त्याचा कोशंट. ठीक आहे, तर आता याच्यावरचेच अजून काही आपण एक्झाम्पल सॉल्व करूया, ओरली सॉल्व करूया आपण. 10,000 and 1000 नंबरला डिवाइड केल्यानंतर ॲन्सर कसं काढायचं ते. तर आता इथे आपल्याला without actual division find quotient आणि रिमाइंडर फाइंड आउट करायचं आहे. Q for quotient and R for remainder. Okay, तर आता division न करता डायरेक्टली मगाशी सांगितलं आहे कसं करायचं. तर आता 864ला 10नी डिवाइड करायचं आहे. तर ज्यावेळेस आपण कोणत्या पण नंबरला 10नी डिवाइड करतो त्यावेळेस त्याचा लास्टचा जो डिजिट असतो तो येतो रिमाइंडर. ओके, हा येईल 4 रिमाइंडर आणि उरलेलं सगळे डिजिट असतात ते येईल कोशंट. ओके, 86 येईल कोशंट. ठीक आहे, आता कोणत्या पण नंबरला जर 100नी डिवाइड केलं, ओके, तर त्याच्या लास्टच्या 2 डिजिट येतात त्याच्या रिमाइंडर आणि उरलेल्या सगळ्या डिजिट येतात त्याचा कोशंट. ओके, तर आता इथे 5641ला जर 100नी डिवाइड केलं तर 41 लास्टच्या 2 डिजिट येतील त्याच्या रिमाइंडर. ओके, रिमाइंडर आधी लिहायचा आणि नंतर लिहायचा कोशंट. कोशंट येईल 56. ठीक आहे, आता 2856ला 1000ने डिवाइड केलं तर त्याच्या लास्टच्या 3 डिजिट येतात त्याचा रिमाइंडर 856 आणि उरलेली डिजिट येते त्याची कोशंट, 2 येईल कोशंट. ठीक आहे, आता इथं 9000ला 1000नी डिवाइड करायचे. तर जरी कोणते पण नंबर आले, 0 आला, काही पण येऊ द्या, आपले रूल्स चेंज नाही होणार. ओके, 1000नी डिवाइड करायचं आहे तर लास्टचे 3 डिजिट येतील त्याचा रिमाइंडर. ओके, तर इथे तर लास्टचे 3 डिजिट म्हणजेच काय, 3 0 3 0 काय आणि 1 0 काय. ओके, 0च आहे तो, तर 0 येईल रिमाइंडर आणि कोशंट येईल उरलेला डिजिट येईल त्याचा कोशंट 9 येईल त्याचा कोशंट. आता इथं 9000ला 100ने डिवाइड करायचे तर लास्टचे 2 डिजिट येतील त्याचा रिमाइंडर. ओके, 0 येईल त्याचा रिमाइंडर, 2 झिरोज काय आणि 1 0 काय, आणि कोशंट येईल 90, उरलेले डिजिट येईल त्याचा कोशंट 90. आता 9000ला 10ने डिवाइड केल्यानंतर 1 लास्टचा डिजिट येईल त्याचा रिमाइंडर, 0 येईल त्याचा रिमाइंडर आणि उरलेले डिजिट येईल त्याचे कोशंट 900 येईल त्याचा कोशंट. ठीक आहे, आता 763ला 10ने डिवाइड करायचा, लास्टचा डिजिट येईल त्याचा रिमाइंडर, 3 येईल रिमाइंडर आणि 76 येईल त्याचा कोशंट. ठीक आहे, 5005 डिवायडेड बाय 100 करायचं आहे, त्याच्यामुळं लास्टचे जे 2 डिजिट येतात ते येतात त्याचा रिमाइंडर म्हणजे 0 5 आहे, म्हणजेच काय असतं 5, 0 5 म्हणजेच 5 असतं. ठीक आहे, आणि कोशंट येतो 50, उरलेले सगळे डिजिट येतात त्याचा कोशंट. ओके, आता 40ला 10नी डिवाइड करायचं आहे तर 40चा लास्टचा डिजिट येतो त्याचा रिमाइंडर, 0 येईल रिमाइंडर आणि कोशंट येईल 4. ठीक आहे, 904ला 100नी डिवाइड करायचं आहे तर लास्टचे 2 डिजिट येतील त्याचा रिमाइंडर, तर किती येईल? 4 येईल रिमाइंडर. 0 4 म्हणजेच 4 आणि कोशंट येईल 9. ठीक आहे. आता इथे बघा, 8003ला 1000ने डिवाइड करायचं आहे, तर लास्टचे 3 डिजिट येतील त्याचा रिमाइंडर 003 म्हणजेच काय असतं? 003 is equal to 3 असतं. इकडच्या झिरोला काही अर्थ नसतो आणि कोशंट येईल 8 येईल. आता इथे 980 डिवायडेड बाय 100 करायचं आहे, तर लास्टचे 2 डिजिट येतील त्याचा रिमाइंडर 100ने डिवाइड करायचं, 8 येईल रिमाइंडर, 9 येईल त्याचा कोशंट. आता इथं 8040ला 10ने डिवाइड करायचे, तर लास्टचा डिजिट येईल त्याचा रिमाइंडर 0 येईल रिमाइंडर आणि कोशंट येईल 8. तर इझी आहे एकदम. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.